सेल्फ डिफेन्सच्या अनुषंगाने 350 मुलींना प्रशिक्षण दिलं. मुलींच्या मनातील भीती दूर झाली. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल. जालना शहरातील RHV शाळेत आयोजित करण्यात आलेल्या 3 दिवसीय सेल्फ डिफेन्स प्रशिक्षणाचा शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता समारोप करण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांची उपस्थिती होती. या प्रशिक्षणामध्ये सुमारे 350 मुलींना सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण देऊन जनजागृती करण्यात आली, तसेच त्यांच्या मनात असलेली भीती दूर करण्यात आली, असं पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी म्हटलंय. जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं तसेच पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली जालना जिल्ह्यातील सर्व शाळेमध्ये महिला व मुलींच्या सुरक्षेसाठी सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. जालना शहरातील RHV शाळेत देखील 3 दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा आज समारोप करण्यात आला. यावेळी सदर बाजार पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखेचे संजय सोनवणे, मुख्याध्यापिका रीता टंडन, ज्येष्ठ शिक्षक चंद्रभान इंगळे, मंगल हिवराळे, सारिका महाजन, शिल्पा आंबेकर, सुरेखा जगनाडे, Anita Channu, self defence trainer Datta Pawar, Jyoti Pawar, Sumit Bhawar, Gaurav Ajge, Rajveer Chaudhari यांच्यासह शाळेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदी विद्यालय जालना येथे जालना पोलीस आणि सखी याच्या वतीने आपलं पोलीस काका दिदी उपक्रम जो असतो त्याच्या अंतर्गत सेल्फ डिफेन्सचा आम्ही 3 दिवसाचा एक कॅम्प आयोजित केलेला होता. त्यामध्ये जवळपास 350 मुलीला जर कोणी हात पकडला, चोक केला, कोणी मागून पकडला तर कसा सुटायचा त्याबद्दल ट्रेनिंग देण्यात आलेली आहे. आज त्याचा समारोप समारंभ झाला, ज्यामध्ये बरेच मुलीशी पण संवाद साधण्याचा संधी भेटली. ज्या प्रकारे त्याच्या आत्मविश्वासमध्ये वाढ दिसत आहे आणि जो एक पोलिसाशी थोडासा एक गॅप असतो त्यापेक्षा आता ते बरेच फ्रेंडली झाले आहे पोलिसासोबत, ते बघून खूप आनंद वाटलेला आहे. आणि या मुली यांना मी सूचना दिली आहे ना केल्या की तुम्ही ही आणि जो आपले पोलीस हेल्पलाईन वगैरे असते ते घरी जाऊन मित्रामध्ये जाऊन पण याच्याबद्दल सांगायचं आहे. आणि पोलीस ही खरोखरी महिलाविरोधी गुन्हे असो किंवा बाल चिल्ड्रनचे पोक्सोचे केसेस असो त्यामध्ये आम्ही फार संवेदनशील आहे. वारंवार याच्याबद्दल सगळी यंत्रणा सूचना दिलेली आहे आणि असे उपक्रम घेतले की मुला मुलीला याच्यामध्ये 100% कॉन्फिडन्स वाढ होतो आणि जर काय झाला तर पोलिसांमध्ये अप्रोच करण्यामध्ये त्यांना एक सहजता वाटते. एक खूप चांगला प्रोग्राम केल्याबद्दल दत्ता पवार आहे, हे आपले खाजगी यांची सेल्फ डिफेन्सचे सगळ्या ट्रेनर आहे, याची टीमने खूप मोलाचा सहभाग दिला, त्याचा पण मी धन्यवाद मानतो. आणि बागडियाजी आणि हे विद्यालयाची सगळी कमिटी आणि प्रिन्सिपल साहेब यांनी सगळा हे उपलब्ध करून दिला आणि स्वतः पर्सनल लक्ष दिलं आहे, त्यातून ही प्रोग्राम सक्सेसफुल झाला आहे. आता याला आम्ही स्केलअप करून जालन्याच्या प्रत्येक शाळामध्ये ही घेणार आहोत. ऑलरेडी आता याच संस्थाच्या इंग्लिश मीडियम शाळामध्ये ही प्रोग्राम सुरू आहे आणि याचा दर वीक एक एक शाळा याच्यामध्ये आम्ही कव्हर करणार आहोत.